नाराज असू देव, ते आम्हाला काही घेणं देणं नाही.
हा. पंकजा ताईवर नाहीत नाराज?
आम्ही तिच्यावर नाराज नाही आणि ती कोणत्या पक्षात गेली ना आम्ही तिच्याच मागे.
अच्छा.
हे जातीवाद किती दिवस टिकणार आहे? जातीवाद हे गावागावामध्ये भांडण लावण्याचा प्रश्न झाला आहे.
बर.
हा, हे जातीवाद तुम्हाला माणसातले माणसात एकामेकाला नीट बोलवणार, हा, याला राजकारण म्हणायचं नाही. जिथं जातीवाद नाही त्या पक्षाला निवडून देणं गरजेचं आहे.
कोण
आणि माननीय Sharad Pawar साहेबाकडे जातीवाद नाहीये.
व्यक्तीच्या आज आमच्या गटातून पंकजाताई उभा आहेत, त्यांना व्यक्तीचा आमचा विरोधच नाही. मुंडे घराणा आमना पहिल्यापासून मराठ्यांच्या साथीला आहे, पण फडणवीस सरकार आहे की पूर्णपणे दलिंदर सरकार आहे. त्यांना फक्त म्हणजे भाजप सरकारला विरोध आहे आमचा, त्यांना विरोध नाही.
आज पण प्रीतमताई असतील किंवा पंकजाताई असतील यांना एक व्यक्ती म्हणून विरोध नाहीये, पण ज्या त्या पक्षाकडनं लढतायत त्या पक्षाला आमचा विरोध आहे. कारण की जे दहा टक्के आरक्षण दिलंय हे आरक्षण दहा टक्के म्हणजे फसवं आहे.
तर यावेळेस लोकसभा निवडणुकीत काय चित्र असेल बीडमध्ये?
जे आम्हाला मनोजदादा जरांगे सांगतील त्यात आम्ही मार्गदर्शन करतो, म्हणजे ते मार्गदर्शन करतील त्यात आम्ही.
हा हा आता जरांगे पाटील तर एक उमेदवार देणार आहेत, अपक्ष उमेदवार असणार आहे,
त्यांनाच आम्ही भरघोस मताने विजय करणार.
पण बाकीचे सांगतात पंकजा मुंडे दोन लाखाच्या लीडने येतील.
आता काय लोक सांगतात काही जे आपोआपल्या परीने आपोआपले हे विचार मांडतात, तसं आम्ही आमचा विचार मांडतो की आम्ही मनोजदादा जे सांगतील त्यांचे त्यांच्या उमेदवाराला आम्ही भरघोस मताने विजय करणार.
लोकसभा निवडणूक जवळ आलेली आहे, भारतीय जनता पार्टीकडनं पंकजा मुंडे उमेदवार देखील जाहीर झालेले आहेत, अजून बाकीच्या पक्षाकडनं मात्र उमेदवार नाहीये. काय समजायचं, पंकजा मुंडे समोर उमेदवार जाहीर होतील की नाही?
जय हिंद, जय महाराष्ट्र. जे जरांगे पाटील सांगतील ते पूर्व दिशा आम्ही करणार आहे. हा, आम्हाला ओबीसी असो कोणी असो काही नाही, जे जरांगे पाटील जे सांगतील कोणताही समाजाचा उमेदवार दिला त्याला आम्ही शंभर टक्के किती लीडने मतदान करू. आणि आता हे उद्या मेट्याचे माणसं ज्योती मॅडम हे एकोणतीस तारखेला प्रवेश करायला आहेत राष्ट्रवादीमध्ये शरदचंद्र पवार साहेबाच्या गटात. हा, यांना आम्ही भरघोस मताने विजय करू.
अच्छा.
हा, आणि पण एक तीस तारखेला जरांगे पाटील बैठक आहे, हा, अंतिम निर्णय फायनल आहे. हा, त्याच्यात काहीच अडचण येणार नाही, मराठा समाज कसलाही फुटणार नाही.
पण आज जर Sharad Pawar गटाकडनं ज्योती मेटेंना उमेदवारी दिली आणि जरांगे पाटलांनी अपक्ष उमेदवार वेगळा उभा केला तर मराठा समाजाचं मतदान
मग आम्ही शंभर टक्के जे जरांगे पाटील मध्ये कोणताही कोण्या जातीचा असू द्या, हा, त्याला आम्हाला काही देणं घेणं नाही, काही नाही, फक्त मराठा समाज
शंभर टक्के
कोणाचाही देऊ द्या. हा, जरांगे पाटील जे मध्ये ते पूर्व दिशा होणार, त्याच्यात असा बदल होणार नाही कसलाही. हा, शंभर टक्के छाती तोंड सांगतो.
आज वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी
आज भेटले, रात्री गेले, हा, त्यांचा जर उमेदवार दिला तरी आम्ही शंभर टक्के त्यांचं कामच करणार.
बर.
हा,
तर काय वाटतं तुम्हाला, वंचित बहुजन आघाडी सपोर्ट करेल मराठा?
हा, शंभर टक्के. हो, पहिल्यापासून सपोर्ट आहे ना प्रकाश आंबेडकरचा आम्हाला, जरांगे पाटलाला.
काय वाटतं यावेळेस लोकसभा निवडणुकीत काय चित्र पाहायला मिळेल?
फाईट तर सगळेच अ, पक्ष म्हणजे सगळेच हे आहेत, पण त्याच्यात मराठा समाजाचं मतदान जास्त असल्यामुळं कुठंतरी एक विचारसरणी बदलू शकते आणि चित्र खालीवर होऊ शकते.
हम्म. हा. यावेळेस अपक्ष उमेदवार निवडून येऊ शकतो?
येऊ शकतो, कारण की आता कसं आहे, वंचित अ, म- बहुजन आघाडीचं पण त्यांचं पण अ, अम, मतदान जे आहे ते मराठा समाजाला अ, नव्वद टक्के म्हणलं तरी जाणार नाही कुठं. जे काय समजा दहा वीस टक्के लोक पक्षाचे असतात तर ते फुटते समजा किंवा पक्षाला मतदान करतात. तसे मराठा समाजाचे दो दोन पाच टक्के जे काय लोक आहेत जे निष्ठावंत कार्यकर्ते पक्षाचे, ते पक्षाला धरून मतदान करू शकते.
हा. अच्छा.
पण अ, जे जरांगे पाटील सांगतील ते मराठा समाज सगळा त्यांच्या शंभर टक्के ताकदीने पाठीवर उभा राहणार आहे. अ, त्यामुळं आम्ही तर सगळे जे जरांगे पाटील सांगतील त्यांच्याच अ, पाठीमागं पावला पाऊल टाकून मतदान करू. ते जर म्हणले आपलं कुठल्या बी अ, ह्याचं असेल, मुस्लिम समाज असेल किंवा मा- मा- म्हणजे अ, वंचित असेल किंवा आपलं मराठ्याचं असेल, कुठला बी म- असला कॅन्डिडेट तर आम्ही त्याला भरघोस मतांनी निवडून देऊ आणि शंभर टक्के मराठा समाज ताकदीने त्याच्या पाठीमागं उभा राहील.
जे पाटील सांगतील तेच आम्ही आधीच पाळणार.
बर.
मग त्यांनी भलं दगडाला बी म्हणले उभा केला समजा, त्याला मतदान करा, त्याला आम्ही मतदान करणार.
पण नुसतं मतदान करून अ, काय होणार की एकटा मराठा समाज जर एकवटला तर तुम्हाला वाटतं की चित्र बदलेल बीड?
नाही, बाकी समाज आहे ना.
कोणता समाज?
मुस्लिम समाज आहे.
हा.
म्हणजे सग हा म्हणजे टोटल साडेसात लाख मतदान मराठा समाज आहे, साडेतीन मुस्लिम आहे, अन परत अं, हे अं, वंचितचं आहे, आंबेडकरचं आपलं पाठिंबा आहे आपल्याला समजा नाही का.
हम्म. हा. अच्छा. तर काय वाटतं यावेळेस? अ,
अं, तीन एक लाखाच्या आसपास अं, फरकाने मनोज पाटलाचं दादाचं सीट ते जे जे देतील ते निवडून येईल.
अच्छा.
याच्यात काहीच बदल होणार नाही.
बर.
हम्म.
तर अ, फुलसांगवीचे सरपंच पण आहेत आपल्यासोबत. आपण अ, त्यांची महत्वाची अ, बाईट होणार आहे. कारण याचं कारण असं आहे की अ, अठरा पगड जातीचं गाव आणि सगळ्यांनी मिळून निवडून दिलेलं असतं सरपंचाला, आणि नेमका आज का कोणत्या बाजूने भूमिका घेत आहेत, गावकऱ्यांचं देखील सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. आता कसं सामोरं जाणार आहेत लोकसभेला? आज मराठा आरक्षणाचा देखील मोठा मुद्दा आहे.
थोडक्यात सांगायचं म्हणजे ग्रामपंचायतलाच जातीवाद नाही, सर्व जाती धर्माचे लोक मला निवडून देतात.
हा. हा. हा.
ही माझी सहावी टर्म आहे.
हा.
हा? विशेष म्हणजे माननीय शरदजी शरदजी पवार साहेब आणि उद्धव अ, ठाकरे साहेब बीड जिल्ह्यात जे उमेदवार देतील ते शंभर टक्के त्यांचा विजय होणार आहे.
हा. हा, हा. हं.
आता आता जे हे जातीवाद आमक तमक आ आता ठीक आहे, आम्ही अ, पवार साहेबांनी सुद्धा जरांगे पाटलाला सहकार्य केलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
हा बीड मतदारसंघामध्ये त्यांचा विजय होणार आहे.
पण आज मराठा आरक्षणाचा महत्वाचा मुद्दा आहे आणि मराठा आरक्षणाच्या माध्यमातून मनोज जरांगे पाटील अपक्ष उमेदवार देतील.
ठीक आहे, अपेक्ष उमेदवार अजून दिला नाही, उद्या त्यांच्या तडजोड होणार आहे.
हं.
आणि तडजोड जरी नाही झाली हा अं, आता मेटे साहेब आहेत, मेटे साहेबांनी सुद्धा मराठा समाजासाठी आंदोलन केलेले आहे.
हा, हा. बरं, ऐनवेळी शरदचंद्र पवार अ, मराठा समाजाच्या गटाला पाठिंबा देतील असं वाटतं का?
अं, तडजोड नाही देऊ शकते, काही अडचण नाही.
त्यावेळेस तुम्ही सोबत राहताल?
मी सोबत राहणार आहे आणि हे सगळ्यांना माहिती आहे मी सोबत आहे. मग
तर आज मग अ, जे असं बोललं जातं की जातीवर मतदान होईल वगैरे, हे
नाही नाही, बाकी लोक जातीवाद असतील, वैयक्तिक भा- मी जातीवाद नाही, मी सगळ्या समाजाला धरून चालतो.
हम्म. बर. हम्म, हम्म, हम्म.
आता मला वंजारी समाज बी बहुमताने विजय करतो, मराठी समाज बी करतो, मागासवरी बी माझ्यासोबत होते, सगळ्या जाती धर्माचे लोक माझ्या बरोबर आहेत.
हम्म. हम्म,
आणि हा जे राजकीय पॉईंट चाललाय का जातीवाद, हे चांगलं नाही.
हम्म, बर.
हा, हे जातीवाद किती दिवस टिकणार आहे? जातीवाद हे गावागावामध्ये भांडण लावण्याचा प्रश्न झाला आहे.
बर.
हा, हे जातीवाद अ, तुम्हाला क- माणसातली माणसात एकामेकाला नीट बोलाणार, हा, याला राजकारण म्हणायचं नाही.
हम्म, हम्म.
जिथं जातीवाद नाही त्या पक्षाला निवडून देणं गरजेचं आहे.
तर कोण
आणि माननीय Sharad Pawar साहेबाकडे जातीवाद नाहीये, ते सगळं जा, सर्व धर्म जाती धर्माला घेऊन चालतील. हे तुम्ही आजपर्यंत मागं बी रेकॉर्ड पाहिलं असेल आणि आता बी रेकॉर्ड आहे.
काय यावेळेस पवारांचा खासदार होईल असं वाटतंय?
शंभर टक्के खासदार पवार साहेबाचा खासदार होणार आहे. आता एक हा माझ्या हिशोबाने कमीत कमी एक लाखाच्या लीडनी खासदार Sharad Pawar चा होणार आहे.
किती लीड भेटेल वाटतं?
कारण ज्या माणसाकडे जातीवाद नाही तेच खरं राजकारण आहे.
हम्म.
आता हे काय, आता बरेच जण बोलले जातीवर बोलले, अमक्यावर बोलले, हा जातीवरचा हा राजकारण लय दिवस टिकत नसतं.
बर.
हा, तर माझ्या हिशोबाने Sharad Pawar साहेबांचा आता त्यांनी जे उमेदवारी द्यायला उशीर केला, जेवढा उशीर करते तेवढाच तगडा उमेदवार देणार आहेत, हे नक्कीच माहिती आहे. हा, आणि बाकी शंभर टक्के तुम्हाला सांगतो Sharad Pawar यांचा शंभर टक्के विजय अं, बीड जिल्ह्या खासदार शंभर टक्के होणार आहेत. फक्त उमेदवार देण्याचा थोडा उशीर झाला, पण उशीर झाल्यानंतर आमची तेवढी चाल राहणारच.
अच्छा, तगडा उमेदवार देतील.
तगडाच उमेदवार देणार आहेत.
आणि अ, मराठा आरक्षणासाठी जे अपक्ष उमेदवार दिला जाणार आहे त्यांच्यासोबत देतील असं वाटतंय?
ते बी माझ्या हिशोबाने जरांगे पाटील सुद्धा आम्हाला पाठिंबा देते,
विश्वास आहे असा?
विश्वास आहे, कारण दोन उमेदवार दिले तर विजय होणारच नाही.
बर. बर.
हा, माझ्या हिशोबाने जरांगे पाटील आम्हाला पाठिंबा देते ना अशी मी अपेक्षा.
पण जर अशी वेळ आली तर जरांगे पाटलाला सुद्धा पाठिंबा देऊ शकते Sharad Pawar.
हा जर तडजोड झाली तर जरांगे पाटलांना आम्ही देऊ पाठिंबा, जरांगे पाटलांनी नाही झालं तर जरांगे पाटलांनी आम्हाला पाठिंबा द्यावा Sharad Pawar साहेबाला.
अच्छा, तरुण मतदार म्हणून लोकसभा निवडणुकीत सामोरं जाताना अ, कोणते मुद्दे असणार आहेत आणि यावेळेस चित्र कसं असेल बीडचं?
खरं पाहिलं तर आजपर्यंत बीड जिल्ह्यामध्ये मुंडे साहेबांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातोय आणि आमचा आज पण प्रीतमताई असतील किंवा पंकजाताई असतील यांना एक व्यक्ती म्हणून विरोध नाही आहे, पण ज्या त्या पक्षाकडनं लढतायत त्या पक्षाला आमचा विरोध आहे, कारण की जे दहा टक्के आरक्षण दिलंय हे आरक आरक्षण दहा टक्के म्हणजे फसवं आहे, हे मी प्रूव्ह करून दाखवू शकतो.
हम्म. हम्म, हा. बर. हं.
कशामुळं की जे दहा टक्के आरक्षण आहे हे दहा टक्के आरक्षण फक्त महाराष्ट्रापुरतं मर्यादित आहे, पण जे मुलं आज नीट सारखी तयारी करतायत, शेतकऱ्याची मुलं आज नीट डॉक्टर व्हायचं स्वप्न उराशी बाळगतायत, त्या मुलांचं काय? कारण त्यांचं त्यांना केंद्रामध्ये फायदा होत नाही. माझ्यासारखी मुलं बँकिंगची तयारी करतायत, बँकिंगला ना महाराष्ट्राचं चालतं ना कोणत्या राज्याचं चालतं, त्याला फक्त केंद्राचं आरक्षण चालतं. जर मराठा आरक्षण हे केंद्रात नाही, केंद्रात जर नाही भेटलं तर ते दहा टक्के आरक्षणाचा फायदा काय? म्हणून या भाजप सरकारने जे दहा टक्के आरक्षण दिलंय हे फसवं आहे. आणि राहिला बीड जिल्ह्याचा विषय, तर बीड जिल्ह्यामध्ये जे पंकजाताईंचं आहे आम्ही त्या व्यक्तीला विरोध करत नाहीत, तर जो पक्षाकडून त्या उभा आहेत त्या पक्षाला विरोध आहेत. आणि मराठा आरक्षणाचा विषय आला, जोपर्यंत मराठा आरक्षणाचा विषय मार्गी लागत नाही तोपर्यंत मराठा समाज हा जे मराठा समाजाच्या बाजूने भूमिका घेतील त्याच्या खंबीरपणे त्याच्या पाठीशी उभा आहे.
काय वाटतं यावेळेस कोण निवडून येईल बीडमध्ये?
यावेळेस निवडून आणायचं म्हटलं किंवा निवडून कोण येईल, जो मराठा समाजाचा आरक्षणाविषयी जो कृतज्ञता व्यक्त करेल किंवा मराठा आरक्षणाच्या बाजून जो येईल तोच या बीड जिल्ह्याचा यावर्षी खासदार असेल असं माझं मत आहे.
भारतीय जनता पार्टीचा खासदार होणार नाही असं वाटतंय?
भारतीय जनता पार्टीचा खासदार याच्यामुळे होणार नाही की त्यांनी सगळे सोयरेचा कायदा अंमलात आणला नाही. त्यांनी अजून पण
तुम्ही आता एक शब्द असा वापरला की जो मराठा आरक्षणाच्या बाजूने उभा राहील, तर आता पंकजा मुंडेंनी जर घोषणा केली की मी जर खासदार झाले तर मी पण मराठा आरक्षणाचा मुद्दा उचलून धरेल.
बरोबर आहे, ताईंचा आपण आम्ही आदर करतो असं काहीच म्हणजे आम्ही मी पहिलेच तुम्हाला बोलताना सांगितलं आम्ही त्या आम्ही त्या व्यक्तीला विरोध करत नाहीत, आम्ही त्या पक्षाला विरोध करतोय ज्यांनी आमची फसवणूक केली त्या पक्षाला आम्ही विरोध करतो. ताईचा आणि आमचा कसलाही विरोध नाही. आम्ही त्या माणसा ताईला वैयक्तिक एक माणूस म्हणून आम्ही पण आता तुम्ही बघितलं अठरा पगड जातीचं आमचं गाव आहे, सगळेच बांधव आमच्यासोबत आहेत, आम्ही एका ताटात जेवणारे माणसं आहेत. पण आज विषय मुद्दा आहे आमच्या पण हक्काचा आहे. आणि एक विषय येतो की स सामान्य घरातील कुटुंबातील मुलाला जर उच्च स्वप्न बघायचे असतील तर ते आरक्षणानेच पूर्ण होतील. हे आत्ताच्या मागच्या निकालामध्ये पण दाखवलं गेलं आहे. कृषी सेवकचा निकाल आत्ता लागला गेला, त्याच्यामध्ये पण प्रूव्ह झालेला आहे की आरक्षणाशिवाय जर कमी टक्केवारीवाला मुलगा जर लागत असेल तिथंच एका मुलाला जास्त टक्के असतील तर तो लागतोय, तर मग आरक्षणाचा फायदा कुठेतरी मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना पण भेटला पाहिजे ना. आमचा वैयक्तिक कोणत्या वैयक्तिक कोणत्याच जो उभा आहे लोकसभेच्या निवडणुकीत त्याला कोणत्यालाच विरोध नाही. आमचा त्या ज्यांनी आमची फसवणूक केली आमचा त्याला विरोध आहे.
अच्छा, म्हणजे आज तुमचा भाजप पक्षावरती पक्षावर नाराजी आहे, मग भारतीय जनता पार्टीचा उमेदवार तुम्ही निवडून देणार
हो. निवडून देणार जे मनोज जरांगे पाटील सांगतील त्यांना आम्ही अक्षरशः उमेदवार, कारण आम्हाला आज ज्वलंत प्रश्न आहे आमचा मराठा आरक्षणाचा. आज जी ज्योत पेटलेली ही मनोज जरांगे पाटलामुळे पेटलेली, कारण आमच्या पुढच्या पिढी आमच्या दहा आतापर्यंत ज्या पिढ्या गेल्या त्यांना आरक्षण भेटलंच नाही, पण इथून येणाऱ्या समोरच्या पिढीसाठी ठीक आहे. आज आम्ही म्हणतो की आज पंकजा यांना मतदान करायचं नाही, पण आम आम्हाला आज जर आरक्षण भेटलं तर आम्ही इथून पुढे कायमस्वरूपी पंकजा यांच्या पाठीमागे राहू ना, आम्हाला काहीच अडचण नाही. इथून मागे होतो ना इथून पुढे राहू. फक्त आम्हाला आज प्रश्न आहे तो म्हणजे मराठा आरक्षण, बाकी आमचा दुसरा विषयच नाही आहे ना. आम्ही कोणाच्या राजकारणाच्या विरोधात आहोत ना कोणाच्या पक्षाच्या विरोधात ना कोणाच्या जातीच्या विरोधात. तुम्ही आज इथं बघितलं असेल की अखंड अठरा पगड जातीचे सगळे पोरं आम्ही एकत्र बागवतो, नांदतो. ही फक्त समाजामध्ये द्वेष निर्माण करण्यासाठी ही राजकारण्याने लावलेली खिळी आहे असं माझं म्हणणं आहे.
काय वाटतंय नेमका अ, की लोकसभा निवडणुकीत सामोरे जात असताना अ, की
माझं एक म्हणणं आहे. हा, तर माझं एक म्हणणं आहे की बाबा अ, सगळ्यांनी अ, गावामध्ये विरोध नाही करायला पाहिजे.
हा.
आम्ही आमचं गाव एक छोटं गाव आहे.
हा हा
आम्ही अ, सगळे मिळून मराठी समाज आणि अ, आम्ही वंजारी समाज सगळे आम्ही अ, खेळीमेळीने राहतो.
हा. हा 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 बर.
तर माझं एक म्हणणं आहे की हे देवेंद्र फडणवीस कोणी असून काय असन तर जातीभेद गावात आमच्या आजपर्यंत नाही झाला, तर इथून पुढे बी नाही होणार.
हम्म. हम्म. बर.
तर माझं एक म्हणणं होतं, तर ते म्हणतोय मी.
हा.
माझं एक म्हणणं आहे.
बघू शकताय पक्षामध्ये जरी वेगवेगळे विचार असले तरी गाव म्हणून, गावकी म्हणून सगळे लोक इथं गुन्ह्या गोविंदांनी एकत्रित आहेत.
हा.
काय मुद्दे असणार आहेत लोकसभेला सामोरे जाताना, कोणता उमेदवार निवडून येईल असं वाटतंय?
पंकजाताई.
पंकजा निवडून येतील असं वाटतंय.
शंभर टक्के.
अं, का कोणता मुद्दा असणार आहे ह्यावेळेस महत्वाचा?
विकास कामाचा. हे पालकमंत्री असताना जे कामं झाले तर आतापर्यंत त्यांचेच नारळ फुटत.
अच्छा, लोकसभा निवडणुकीला सामोरं जाताना काय भावना आहेत आणि कोणता खासदार होईल असं वाटतं यावेळेस, कोणत्या पक्षाचा खासदार असेल?
आम्ही मनोजदादा जे म्हणते तेच आमची पूर्व दिशा आहे.
बर.
दादा ज्याला म्हणते त्या शंभर टक्के निवडून येणार.
निवडून येईल असं वाटतं उमेदवार?
हो, शंभर टक्के.
किती वय?
चोवीस.
मागच्या वेळेस लोकसभा निवडणुकीला मतदानाचा अधिकार होता?
हो.
मागच्या वेळेस, यावेळेस काय?
हा. यावेळेस दादाला, मनोज दादा बोलते त्यांना मतदान करू. मनोज दादा दगड जरी उठवला तरी त्याच्यावर त्यांना मतदान करू.
काय नेमकं यावेळेस अं, जरांगे पाटील सांगतील त्याच उमेदवाराला कशामुळे नेमकं?
का की असं आहे की आजपर्यंत म्हणजे म, फड आपले फडणवीस सरकारने, भाजप सरकारने आतापर्यंत पूर्णपणे मराठ्यांना विरोध केलाय.
हम्म, हम्म.
दहा टक्के आरक्षण दिलं पण ते बी टिकत नाही. आजपर्यंत तीन वेळेस यांनी फक्त राजकारण जवळ आलं की दहा टक्के आरक्षण देतात, ते पण टिकत नाही. म्हणजे पूर्णपणे मराठाची फसवणूक करतात ते आजपर्यंत.
म्हणजे आज भारतीय जनता पार्टीला विरोध फक्त फडणवीस यांच्यामुळे आहे की
फक्त व्यक्तीच्या आज आमच्या गटातून पंकजाताई उभा आहेत, त्यांना व्यक्तीचा आमचा विरोधच नाही.
हम्म.
मुंडे घराणा आम्हाला पहिल्यापासून मराठ्यांच्या साथीला आहे, पण फ- फडणवीस सरकार आहे की हे पूर्णपणे दलिंदर सरकार आहे.
हम्म. हम्म, हम्म.
त्यांना फक्त फ- म्हणजे भाजप सरकारला विरोध आहे आमचा, त्यांना विरोध नाही.
अच्छा, तर यावेळेस काय वाटतं लोकसभा निवडणुकीत कोण निवडून येईल असं वाटतं?
हा, यावेळेस शंभर टक्के जरांगे पाटील जे उमेदवार देतील ते निवडून येतील. कारण की त्याचं कारण असं आहे की की वंचित बहुजन आघाडी पण आमच्या सोबत आहे आणि अक्षरशः धनगर समाज बी आमच्या सरकार परेशान आहे पूर्णपणे, त्यांना पण आरक्षण आहे, तो पण नाराज आहे समाज.
हा. हम्म. हम्म.
आणि हे भा- भाजपचं जे दलिंदर सरकार आहे यांनी आतापर्यंत आणि मुस्लिम बांधवांना पण नाराज केलं, मुस्लिम बांधवांना पण साईडला सरकतात हे सगळं.
हम्म.
त्याच्यामुळं शंभर टक्के
जरांगे पाटील जे उमेदवार देतील त्यांच्यासोबत कोणते कोणते लोक येतील असं वाटतंय?
मुस्लिम जरांगे पाटील जे उमेदवार देते त्यांच्यासोबत अं, वंचित बहुजन आघाडी सुद्धा म्हणजे पूर्णपणे मतदान करणार.
बर.
मुस्लिम समाज पण आमच्या जिथं नाही तिथं आज आतापर्यंत आम्हाला खाण्यापिण्यास सगळी मुंबईला गेलो तिकडे पण सोय केलेली आहे.
हम्म.
आमच्या पाठीमागे मुस्लिम समाज पण आहे.
तर यावेळेस निवडून येईल असं वाटतंय जरांगे पाटलाचा उमेदवार?
शंभर टक्के शंभर टक्के अडीच ते दोन लाखाच्या लीडनी जरांगे पाटलाचा उमेदवार निवडून येईल.
ओके.
होत्या त्यावेळेस विमा भेटलाय, सगळं जिथली तिथं भेटत होतं.
हा
त्यांनी जेवढं करायचं तेवढं आमच्यासाठी केलेलं आहे.
बर
मतदान फक्त काय नाही होत बिट्या, मतदान फक्त ताईलाच करणार आहे.
हा हा निवडून येतील वाटतं का ताई?
येत्यान म्हणजे येत्यान शंभर टक्के. हा,
काय ज्या वेळेस पंकजाताई पालकमंत्री होत्या त्यावेळेस कोणते काम तुम्हाला आवडलेत नेमकं?
आम्हाला सगळे ते काय म्हणतात ना ते विमा, अजून ते याचं काम काय म्हणतात ते जलसंधारण, हा एवढे आम्हाला पूर्ण आवड.
हम्म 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 जलसंधारण. जलसंधारणचे काम, विमा, त्यामुळे. पण बाबा आजच्या मितीला भाजपवर सारखा लोक नाराज आहेत.
नाराज असू देव, ते आम्हाला काही घेणं देणं नाही.
हा पण पंकजाताईवर नाहीत नाराज.
आम्ही तिच्यावर नाराज नाही. आणि ती कोणत्या पक्षात गेली ना आम्ही तिच्याच मागे.
अच्छा हा अच्छा काय सांगाल लोकसभा निवडणुकीत काय होईल?
हे बी.
साहेब मुंडे साहेब हे दैवत आहे आमचं आणि ताई आहेत ना, ताईने भरपूर काम केले आणि आहे आरक्षणचा मुद्दा ते समजूत आणि ते सोडून घेणार आहेत.
हम्म हम्म बर हा हा हा
मराठा आरक्षण हे सोडून घेणार आहेत त्या, असं काही एवढं गाफील नाहीत त्या, कारण ते बी त्यांच्या संघ आहेत.
हम्म
त्यांनी वाईट कोणती वाईट दिलेली नाही त्यांना, आलं लक्षात, वाईट कोणती दिली नाही, ते त्यांच्या संघाच्यात.
बर
पण इथून परिपूर्ण मतदान ताई ताईला भरपूर होणार आहे शंभर टक्के.
ताई निवडून येतील असं वाटतं तुम्हाला? पण यावेळेस लय ताकद विरोधात चालली असं दिसतंय.
नाही, विरोधात काही नाही.
निवडून आले की त्याला आरक्षण भेटलंच पाहिजे मराठा समाजाला.
हा
निवडून आले का शंभर टक्के मराठ्याला आरक्षण भेटलंच पाहिजे.
पण येतील का ताई निवडून?
शंभर टक्के, एकशे एक, एकशे एक टक्का तेच निवडून यायला पाहिजे.
हा एकशे एक टक्का. बर
ताईला मतदान भरपूर होणार आहे.
हा
जातीपातीचं राजकारण कुठलंच नाही.
हा, अजिबात नाही.
आमच्या इथं जो समाज आहे ना, ह्यो ताईने सांगितलं की आम्ही हँडल करीन, तसं नाही. ह्यो समाज आहे का, हे सगळे एक भावनेने ताई चालणार आहेत घेऊन सगळ्या समाजाला कोणता.
हम्म हम्म पण तुम्हाला काय वाटतं पंकजा ताई निवडून आल्यावर मराठा आरक्षणाचा मुद्दा उचलून धरतील?
शंभर टक्के, शंभर टक्के,
शंभर टक्के शंभर टक्के त्यांनी सांगितलेले सभेत की त्यांची आता जे वाईट झाली का त्यावेळेस सांगितलंय मी कोणाच्या ह्याच्यात नाही.
हम्म हम्म
आणि काही गुन्हे जे दाखल झाले त्यांनी ते मागं घेण्याचं पत्र लिहिलं होतं,
पण पत्र लिहिलं, गुन्हे मागं नाही घेतले अजून.
घेते ना मग ताई शंभर टक्के गुन्हे मागे घेतील,
बर
रामकृष्ण हरी.
शंभर टक्के गुन्हे मागे घेणार आहेत. ताईचा सपोर्ट सगळेच करणार आहेत
बर मग यावेळेस पुन्हा एकदा भाजपचाच उमेदवार
शंभर टक्के,
शंभर टक्के.
एकशे एक टक्का.
एकशे एक टक्का शंभर टक्के ताई येणार आहेत.
इथं कोण होईल खासदार?
पंकजाताई मुंडे.
काय आहेत नेमकं पंकजाताईची जमेच्या बाजू किंवा कोणते काम आहेत ताई?
त्यांनी पालकमंत्री असताना बीड जिल्ह्यासाठी भरपूर पीक विमा दिला, अनुदान दिलं, शेतकऱ्यासाठी भरपूर म्हणजे त्यांनी विकास कामं बी केली.
हा हा
आणि ज्यावेळेस दुष्काळ होता त्यावेळेस प्रत्येक नुसता मेसेज पडला की लोक पैशाचा मेसेज असायचा, म्हणजे त्यांनी भरपूर त्यांच्या काळात विकास कामं केले, सडका केले.
हा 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 मुंडे साहेबाच्या नंतर पंकजाताईचं काम चांगलं आहे.
हा, आणि मुंडे साहेबाच्या काळात आमच्या गावात जायकवाडी टू प्रकल्प मुंडे साहेबांनी दिलेला आहे, बदामराव त्यावेळेस प राज्यमंत्री असताना.
अच्छा.
हा, मुंडे साहेबाचं आणि पंकजाताईचं खूप मोठं योग योगदान आहे बीड जिल्ह्यात.
यावेळेस लोकसभा निवडणुकीत पंकजाताई निवडून येतील असं वाटतंय?
निवडून येते, पण भाजपाने त्यांना त्रास दिला.
पण मला सांगा, हम्म.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे देवेंद्र फडणवीस सगळ्यात त्यांनी सगळ्यात जास्त ताईला ताण दिला. ओबीसी नेते सम
आता यावेळेस लोकसभा निवडणुकीतही काही तसे प्रयत्न केले जातील विरोधात सरकारकडनं?
शंभर टक्के सरकारकडून ह्या वेळेस नाही होणार, पण वे ताईला आम्ही सी एम म्हणून पाहतो, पण ताईला येणी लोकसभेत आमची इच्छा नसताना बी आता आम्हाला मतदान करायची पाळी आली.
कसं काय नाही होणार? हम्म.
ताईचा विकास कामामुळे
तुमची इच्छा काय होती नेमकं? ताईंनी राज्यात राहायला पाहिजे.
राज्यात राहायला पाहिजे सी एम म्हणून.
हम्म, हम्म, हम्म. तर त्यामुळे त्यांना लोकसभेत पाठवलं काय?
ओबीसी नेतृ हां हां ह्या वेळ नाही नाही त्या प्रीतम ताईला द्यायला पाहिजे होतं तिकीट, पण ह्या वेळेस त्यांना टाळून पंकजा ताईला दिलं.
त्यामुळे हा
हम्म.
घेऊ ना, घेऊ ना. तर काय वाटतं यावेळेस लोकसभा निवडणुकीत किती मतांनी विजय असेल
ताई तरी एक एक सव्वा लाख मतांनी निवडून येते
वाटतंय तुम्हाला? पण
शंभर टक्के.
वाटतंय लोकसभा निवडणुकीत यावेळेस अं, कोणता उमेदवार बाजी मारेल?
पंकजा ताई येणार की येणार, शंभर टक्के येणार.
येतील वाटतंय का पंकजाताई? काय काम आहेत बरं पंकजाताईवर, नेमकं कशा पद्धतीने मतदान होईल, काय कशामुळे मतदान वाढेल त्यांचं नेमकं?
कामं कोणाचे नडत नाहीत ते, कामं समजायचे करतात.
हा,
कोणी जाऊ त्यांच्याकडे ते हे करतात, सहारा देतात, हा सांभाळून घेतात, समजायचे कामं करतात ते, त्यामुळे ते निवडून येणारच.
अच्छा, सगळ्यांना सामावून घेतात. पण यावेळेस राष्ट्रवादी पण अं, ताईच्या विरोधात जोरदार शक्ती लावताय असं पाहायला भेटतंय, काय वाटतंय?
कोणी किती बी शक्ती लावली तरी ते पंकजा ताई निवडून येणार म्हणजे येणार, शंभर टक्के.
येतील वाटतंय. चला तर अ, बघू शकतायत ह्या होत्या फुलसांगवी ग्रामस्थांच्या भावना. लोकसभा निवडणुकीमध्ये सामोरे जात असताना या ठिकाणी जरी जातीचं राजकारण होतंय असं बोललं जात असलं तरी फुलसांगवी ग्रामस्थ मात्र अ, एकोप्याने राहत आहेत, परंतु पक्षीय विचार प्रत्येकांचे वेगवेगळे पाहायला मिळतात. यावर्षी लोकसभा निवडणुकीमध्ये अ, मराठा समाजाचं जे मतदान आहे ते मात्र मनोज जरांगे पाटील जो उमेदवार देतील त्या बाजूने जाईल असं चित्र आहे. परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. नमस्कार.